खास कार्यक्रम पत्रास कारण की, ज्यांनी 5 दशकाहून अधिक काळ भारतीय राजकारणावर आपली मुद्रा उमटवली, आईकडून ज्यांना राजकारणाचं बाळकडू मिळालं, राजकारण करताना समाजाच्या प्रत्येक घटकाकडे आस्थेनं दृष्टी ठेवली, वयाची 80 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा तरुणांना लाजवणारी कार्यतत्परता राखली आणि याच वयामध्ये उमेद न हरता लढावं कसं याचा वस्तुपाठ दाखवून मतदारांची मनं भिजवली. ते माननीय शरद पवार त्यांच्या भावना मांडतायत आपल्या आईला लिहिलेल्या हृदयपत्रातून.
प्रिय सौबाई, साष्टांग नमस्कार. बऱ्याच दिवसातून आज पत्र लिहितोय, कारण मागील वर्ष हे अतिशय धकाधकीचं गेलं. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये देशाच्या लोकसभेच्या निवडणुका या झाल्या आणि त्याच्यानंतर पाठोपाठच महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि साहजिकच निवडणुका आणि राज्य पातळीवरच्या किंवा देश पातळीवरच्या निवडणुका हे म्हणलं तर सबंध राज्यात देशात एक वातावरण ढवळून निघत असतं. लोकसभेच्या ज्यावेळी निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही काही सहकार्यांनी मिळून पुरोगामी लोकशाही आघाडीची स्थापना करून काम करत होतो. याच्या वतीनंच आम्ही निवडणुका लढवायचा निर्णय घेतला. पण मला कबूल केलं पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला हवं तसं काही यश आलं नाही. या निकालाच्या नंतर पक्ष अडचणीत गेला, जवळचे काही लोक पक्ष सोडून गेले आणि त्यामुळे साहजिकच नंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला एक प्रचंड आव्हानाची परिस्थिती निर्माण झाली. या निवडणुकीमध्ये विरोधकांना, आम्हा विरोधकांना यत्किंचितही संधी नाही अशा प्रकारचं चित्र मीडियानी सुद्धा सबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये रंगवलं आणि त्यामुळे साहजिकच एक आव्हानाची परिस्थिती होती. आणि ती आव्हानाची परिस्थिती म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत यश कसं मिळवायचं आणि पुन्हा जनमानसातलं आपलं स्थान कायम आहे ही स्थिती दाखवायची आणि त्या आव्हानाला सामोरं जाण्याच्या संबंधीचा विचार आम्ही लोकांनी केला. आणि त्याचं महत्त्वाचं कारण तुम्ही बाई आम्हाला नेहमी शिकवलं की संकट आणि पराभवाने कधी डगमगून जायचं नाही, त्याच्याशी संघर्ष करून झुंज द्यायची आणि त्याच्यात यश मिळवायचं, हे बाळकडू तुम्ही आम्हाला लहानपणापासून दिलं आणि त्यामुळे खचून जाण्याचा प्रश्नच नव्हता. मला आठवतं आहे की आम्ही लहान असताना काट्याच्या वडीला एक दिवशी सकाळी तुम्हाला एका बैलाने मारलं आणि त्यामुळे तुमचा पाय अधू झाला. तुम्हाला चालताना सुद्धा कुबडीचा आधार घ्यावा लागला, पण तुम्ही नेटानं आपलं घर चालवलं. सार्वजनिक कामात सुद्धा आम्हा लोकांना मार्गदर्शन केलं आणि अपघातात सुद्धा मात करून आपण पुढे जायचं असतं या प्रकारचा आदर्श तुम्ही आमच्या सगळ्यांच्या समोर उभा केला. तो आदर्श मला आता या सगळ्या संकटाच्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या संकटाच्या काळामध्ये मला नजरेसमोर यायला लागला आणि साहजिकच त्याचं स्मरण करून मी सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, महाराष्ट्र पिंजून काढला आणि हे करत असताना एका गोष्टीचा मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रातल्या तरुणाईनं मला डोक्यावर घेतलं. त्यांचा सहभाग आणि त्यांचा उत्साह यामुळे मला एक नवा उत्साह मिळाला. आणि मला आठवतं आहे की माझ्या सातारच्या सभेमध्ये मुसळधार पाऊस अंगा खांद्यावर घेताना तो पाऊस जनतेच्या मनात झिरपला आणि तो मतातून साताराच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी व्यक्त झाला. महाराष्ट्रात एक नवीन समीकरण तयार होऊन या ठिकाणी आपलं सरकार आलं आणि नवं सरकार ज्यावेळेला येतं त्यावेळेस शपथ चालू होती, तेव्हा माझ्या पहिल्या निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या पूर्वी तुम्ही मला जे मार्गदर्शन केलं ते माझ्या लक्षात आलेलं होतं. राजकीय धामधुमी कमी झाली असे, कोरोनाचं महासंकट आलं, त्यातून अद्याप पूर्ण दिलासा मिळालेला नाही आणि त्यामुळे साहजिकच त्या कामात गुंतल्यामुळं मला पत्र पाठवण्याच्यासाठी उशीर झाला. पण आता वेळ काढून मी तुम्हाला पत्र लिहायला बसलो आहे.
बाई, तुमच्या स्वतःमध्येच एक नेतृत्वाचे गुण होते हे आम्हाला प्रकर्षानं जाणवायचं. तुम्ही कौटुंबिक जबाबदारी सांभाळत असताना 1935 साली पुणे जिल्ह्यातून एकमेव महिलांची जागा लोकल बोर्डावर असायची. आजच्या जिल्हा परिषदेवर त्यावेळी लोकल बोर्ड म्हणायचे. त्या एकमेव जागेवर तुम्ही उभा राहिला, अविरोध निवडून आलात आणि लोकल बोर्डाच्या विविध कमिट्यावर तुम्ही काम केलं आणि काम करत असताना आपण आपल्या कर्तृत्वाची छाप त्यावेळेला जिल्ह्याच्या या संघटनेवर संस्थेवर उभी केली. अगदी तुम्ही तान्हं मूल खांद्यावर घेऊनसुद्धा त्याची मिटिंग कधी चुकवली नाही, त्याची वेळ कधी तुम्ही चुकवली नाही आणि सगळ्या जवळपास बैठकांना जायचा तुमचा जो प्रघात होता तो तुम्ही कायम जपला. कळत न कळत हा तुमचा अनुभव आणि संस्कार माझ्यासारख्यासुद्धा झाला आणि त्यामुळे सार्वजनिक जीवनात मी काही ना काहीतरी करू शकलो आणि त्यासाठी कधी कष्ट करायला थकणं हे माझ्या स्वभावात राहिले नाही. बाई, तुमची विचारसरणी ही डावी विचारसरणी होती, साम्यवादाला पोषक विचारसरणी होती. साधारणतः तारुण्यामध्ये अनेकांना या साम्यवादाच्या विचाराच्या संबंधीचं आकर्षण असतं, पण मला त्याचं आकर्षण कधी झालं नाही. मी मात्र गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांच्या काँग्रेसच्या विचाराकडे ओढलो गेलो. ही माझी राजकीय भूमिका तुमच्या विचाराशी सुसंगत नव्हती, पण तुम्ही तुमचे राजकीय विचार माझ्यावर कधी लादले नाहीत. राजकीय मतभिन्नता असली तरी परस्पर सुसंवाद राहायला हवा ही शिकवण तुम्ही मला त्या काळात दिली. माझ्या 75च्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्ली येथे सत्कार प्रसंगी देशाचे माननीय राष्ट्रपती, आजी माजी प्रधानमंत्री, भारतातले सगळ्या राजकीय पक्षाचे महत्त्वाचे नेते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री हे कटाक्षानं अगत्यानं त्या ठिकाणी भेदाभेद याचा विचार न करता उपस्थित होते. हा एक अपूर्व सोहळा.
जो झाला त्याच्या पाठीमागं सुसंवाद राखण्याच्या संबंधीचा तुमचे जे संस्कार होते त्याचंच हे फलित आहे असं मी मानतो. आणि मला आठवतं आहे की त्या सत्काराच्या प्रसंगी मला कटाक्षानं तुमची मूर्ती माझ्या डोळ्याच्या समोर दिसत होती. बाई, कौटुंबिक जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी या दोन्ही बाबी समाज न्यायानं सांभाळत सामान्याच्यासाठी अखंड काळ काम करत राहण्याचा आपण दिलेला सल्ला मी आज जतन करीत आहे. तुमच्या संस्कारानं आम्ही सगळे भावंड वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झालो. आपले क्षेत्र स्वतःच्या आवडीनिवडीनुसार निवडायचे याचं स्वातंत्र्य तुम्ही आम्हाला दिलं आणि ते देत असताना आमच्यावर तुमचं सतत लक्षही असायचं. आम्ही पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो त्यावेळेला मला ठाऊक आहे की आम्ही शिक्षणात किती लक्ष देतो, आमचे मित्र कोण आहेत, कोणत्या क्षेत्रामध्ये आम्ही रस घेतो, याच्याकडे तुम्ही कटाक्षानं नजर टाकून असायचं. आणि आम्हा भावंडांच्यासाठी तुम्ही घेत असलेले अफाट कष्ट हे आमच्या सगळ्यांच्या जीवनातली प्रेरणा आहे. आपले थोरले बंधू वसंतराव कायद्याचे पदवीधर झाले. अप्पासाहेबांनी कृषी विषयातली पदवी संपादन केली. तात्यासाहेबांनी कला आणि शेती क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख करून दिली. बापूसाहेबांनी लंडनला बोटीनं जाऊन तिथं नोकरी करून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. सूर्यकांतरावांनी बडोद्याला जाऊन सयाजीराव गायकवाड विद्यापीठामध्ये आर्किटेक्टचं शिक्षण पूर्ण केले आणि प्रतापराव इंजिनियर झाले, परंतु वृत्तपत्र व्यवसायात देखील त्यांनी नावलौकिक मिळवला. बाई, तुम्ही बहिणींनासुद्धा उत्तम शिक्षण दिलं. या आपापल्या संसारामध्ये स्वतंत्रपणानं भक्कमपणानं उभे राहिले. या जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक वाटचाल नीट ठेवून आम्ही मजबूतीनं उभं राहिलो. त्याला तुम्हा तुमचं मार्गदर्शन, तुमचं लक्ष हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, हे माझ्या मनात ठसलेलं आहे.
बाई, मला ठाऊक आहे माझी विचारधारा तुमच्या विचारधारापेक्षा वेगळी जरी असली तरी मी एक दिवस राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारावी असं तुमचं स्वप्न होतं. पण मी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ जेव्हा घेतली तेव्हा बाई तुम्ही नव्हता. आबांना, अप्पासाहेबांना आणि प्रतापरावांना भारत सरकारच्या वतीनं राष्ट्रपतींनी पद्म पुरस्कार दिला तेव्हाही बाई तुम्ही नव्हता. भारत सरकारनं मला पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं त्यावेळी पुन्हा तुमची मला आठवण झाली आणि तुमच्या या आठवणीनं मी अस्वस्थ झालो. ते चेहऱ्यावर दाखवण्याचा लवलेशसुद्धा मी ठेवला नाही, पण तुमची आठवण माझ्या मनात एक प्रकारची पोकळी निर्माण करत होती. बाई, आज तुमच्या मुलांच्यावर तुमची नातवंडेसुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहेत. तुम्ही आम्हा भावंडांच्याकडे पाहून नक्की समाधानी असाल याची मला खात्री आहे. दिवाळीला सर्व कुटुंबियांनी बारामतीला एकत्र यावं हा तुमचा निर्णय आणि मला आनंद आहे की हा निर्णय आम्ही सगळेजण कटाक्षाने पाळत आहोत. मात्र ऐन दिवाळीत तुमची उणीव ही भासते. अधिक काही लिहित नाही. आपण व तिचं स्वरूप आभा यांची काळजी घ्या. आपलाच शरद.
या खास कार्यक्रमात आता वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. मात्र ब्रेक नंतर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कुणाला तरी पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र नेमकं कुणाला लिहिलेलं आहे सांगणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा एबीपी माझा.
मास्क नसेल तर जाव विचारू, कोरोनाला थांबवू.
भारत सरकारद्वारे जनहितार्थ जारी.
दिन दिन दिवाळी.